अचानक त्यांना घरी बसून ठेवल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. तरच ईशा ॲग्रो कंपनीने या लोकांचा तत्काळ विचार करावा आणि त्यांना तत्काळ कामावरती रुजू करून घ्यावं.
नाहीतर जर यांना कामावर घेतलं नाही तात्काळ तर आम्ही ईशा ॲग्रो कंपनीला येणाऱ्या काळामध्ये टाळा ठोक आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, एवढा मी इशारा देतो. मानव अधिकार व भ्रष्टाचार निवारण संघटना दौंड शहर व तालुका यांच्या विद्यमाने आम्ही ईशा ॲग्रो इफको ही जी कंपनी आहे कुरकुंभ या ठिकाणी, या कुरकुंभमध्ये असणारी जी कंपनी आहे ईशा ॲग्रो, या ईशा ॲग्रो कंपनीमध्ये काही दौंड शहर आणि आजूबाजूच्या परिसरातील कामगार गेले अनेक वर्षापासून म्हणजे 8 ते 10 वर्षापासून सलग काम करत होते आणि ह्या कामगारांना कुठलीही नोटीस सूचना न देता तडखापडकी यांना काही महिन्यापूर्वी कामावरून काढून टाकलेलं आहे. वास्तविक पाहता 1972 कायद्यानुसार अशी कुठल्याही कामगाराला तडखापडकी काढून टाकणं योग्य नाही आणि काढून टाकलं जात नाही आणि काढून टाकायच्या वेळेस त्यांना नोटीस द्यावी लागते आणि नोटीस देताना कारणं द्यावी लागतात, परंतु कुठल्याही प्रकारचं त्यांनी कारण न देता त्यांना तडकाफडकी काढून टाकल्यामुळं आम्ही मानव अधिकार व भ्रष्टाचार निवारण संघटनेच्या माध्यमातून.
नमस्कार मित्रांनो, आज आपण दौंड या ठिकाणचे सामाजिक कार्यकर्ते भारत सरोदे आणि कुरकुंभ MIDC मधील ईशा ॲग्रो कंपनी या संदर्भात असणाऱ्या कामगारांचा लढा हे भारतजी घेत आहेत आणि गेल्या अनेक दिवसापासून या कामगारांच्यावर होणारा अन्यायाविरुद्ध भारत सरोदे यांनी लढा पुकारलेला आहे. अनेक वेळा या कामगारांना बेकायदेशीरपणे कंपनीतून काढल्या जातं आणि त्यांच्यावर त्यांना कुठलाही त्या काढायच्या अगोदर कुठलेही नोटीस न देता या कामगारांना कामावरून काढण्यात आलं आहे. या संदर्भामध्ये भारतजी सरोदे आणि त्या कंपनीत असणारे कामगार यांना आज आपण भेटत आहोत. तर या कामगारांनी उभा केलेला लढा, कंपनीने त्यांच्यावर केलेला अन्यायाविरुद्ध हे कामगार आज रस्त्यावर उतरलेले आहेत. या कामगारांना भारतीय घटनेच्या अनुषंगाने प्रत्येक कामगाराला आपला लढा लढण्याचा अधिकार असतो आणि तो लढा आज भारत सरोदे यांच्या माध्यमातून लढला जात आहे. आज काय परिस्थिती आहे ईशा ॲग्रो कंपनी या कंपनीमध्ये या कामगारांना बेकायदेशीरपणे कामावून काढण्यात आलं आहे. या संदर्भामध्ये चला भारतजी यांची, भारतजी काय सांगाल तुम्ही, जो तुमच्यावर अन्याय झालेला आहे, या कामगारांना कुठल्याही नोटीस न देता त्यांना कामावून घरी बसवले, कशाबद्दल काय विषय सांगाल?
आम्ही गेल्या अनेक महिन्यापासून ईशा ॲग्रो कंपनीच्या संचालक असेल, त्यांचे मालक असतील, त्यांना वेळोवेळी नोटीस आधी आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. कारण हे कामगार माझ्याकडे आलेले आहेत. मी मानव अधिकार आणि भ्रष्टाचार निवारण संघटना या संघटनेचं मी तालुका अध्यक्ष आहे, दौंड तालुका अध्यक्ष आहे. आणि हे सर्व माझ्याकडे कामगार आल्यानंतर मी त्यांना वेळोवेळी सांगितलेले, सूचना केलेली आहे, लेखी पत्रव्यवहार केलेले आहे की तुम्ही ह्या कामगारावर अन्याय करू नका. ह्या कामगारांना तुम्ही तडकाफडकी का काढून टाकलेला आहे? त्यांची ग्रॅज्युटी दिली का? ग्रॅज्युटी दिली नाही, काय दिले नाही, तरी तुम्ही ह्यांना तडकाफडकी नोटीस न देता काढून का टाकलंय? हे मी लेखी स्वरूपात त्यांच्याकडे मागणी केलेली होती, परंतु त्यांनी या मागणीला केराची टोपली दाखवली.
हे कामगार किती दिवसापासून काम करत आहेत?
हे कामगार मला वाटतंय कमीत कमी 6 वर्षापुढील, म्हणजे 6 वर्षे ते 10 वर्षापर्यंत पासून हे सलग कंपनीमध्ये ब्रेक न देता काम करत आहे.
काम करत आहेत. तर हे त्यांना बेकायदेशीरपणे कामावरून काढण्यात आले.
आणि एक हो,
जे जे कामावरून काढण्यात आले त्या संदर्भामध्ये यांना प्रथम कुठलीही सूचना न देता किंवा त्यांना कामावरून काढण्याबाबत कुठलंही निवेदन न देता, पत्र न देता त्यांना डायरेक्ट घरी बसवले. या संदर्भामध्ये आता तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
आमचं म्हणणं आहे की 1972 कायद्यानुसार कुठल्याही कामगाराला तडकाफडकी काढून टाकलं जात नाही. त्यांना हातामध्ये नोटीस द्यावी लागते, त्याची कारणं सांगावी लागतात आणि त्याला 5 वर्षापुढे जो कामगार सलग काम करत असेल त्याला काढत असताना त्याची संपूर्ण त्या 5 वर्ष असेल किंवा 6 वर्ष असेल किंवा 10 वर्ष असेल, त्या संपूर्ण वर्षाची ग्रॅज्युटीची रक्कम त्या कामगाराला द्यावी लागते.
कामगारांना मिळाली पाहिजे.
हा,
ते कामगार 5-6 वर्षापासून तुम्ही म्हणता काम करतात, हे परमनंट आहेत का?
हे कामगार जर 5 वर्षे जर सलग काम करत असेल, कायद्यानुसार 120 दिवस जर ब्रेक न देता काम करत असेल तर तो परमनंटच धरला जातो, मानावंच लागते, प्राधान्य द्यावं लागते, त्याला काढून टाकताच येत नाही.
तर त्यांना मानावं लागेल, कंपनीने त्यांना ते प्राधान्य दिलं पाहिजे. आता तुम्ही आयुक्तांना भेटला असं म्हणताय, आयुक्तांचं नेमकं म्हणणं काय येत आहे आता याच्यामध्ये?
आयुक्ताचं म्हणणं एकदम चांगल्या पद्धतीने त्यांनी आमच्या बरोबर चर्चा केली की आणि हे कामगार पुराव्यानिशी आम्ही त्यांना सांगितलेले की ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा ब्रेक घेतलेला नाही, कुठल्याही प्रकारचा ब्रेक दिलेला नाही, तरी तुम्ही ह्यांना काढून टाकून ह्यांच्यावर
तर आता तुमची जी मागणी आहे तर या कामगारांना परत कामावर घ्यावं.
नाही, आमची पहिली मागणी ह्या लोकांना पहिलं कामावर घ्या, प्राधान्य द्या. आणि तुम्ही जर कामावर जर घेतच नसेल तर मग तुम्ही ग्रॅज्युएटी तरी द्या, हे आमचं म्हणणं होतं.
आता मित्रांनो, एक महत्वाचा विषय सांगतो.
पण
हे लोक ज्या ठिकाणी कायमस्वरूपी काम करत आहेत, अचानक त्यांना कामावरून काढल्यामुळं त्यांची आज पोटा पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यांनी आज अचानक त्यांना घरी बसून ठेवल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. तरच ईशा ॲग्रो कंपनीने या लोकांचा तत्काळ विचार करावा आणि त्यांना तत्काळ कामावरती रुजू करून घ्यावं.
ह्यांना कामावर घेतलं नाही तात्काळ तर आम्ही ईशा ॲग्रो कंपनीला येणाऱ्या काळामध्ये टाळा ठोक आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, एवढा मी इशारा देतो. मनीषा सोनवणे आहेत, मीना माने आहेत, सारिका जगताप आहेत, प्रकाश लोंढे आहेत, किरण शिंदे आहेत, महेंद्र शिवबारे आहेत. हे दौंड शहर आणि पाटस किंवा आजूबाजूच्या परिसरातील हे कामगार आहेत. तर ह्या कामगारावर अन्याय करू नका. मानव अधिकार व भ्रष्टाचार निवारण संघटना दौंड शहर व तालुका यांच्या विद्यमाने आम्ही ईशा ॲग्रो इफको ही जी कंपनी आहे कुरकुंभ या ठिकाणी, या कुरकुंभमध्ये असणारी जी कंपनी आहे ईशा ॲग्रो, या ईशा ॲग्रो कंपनीमध्ये काही दौंड शहर आणि आजूबाजूच्या परिसरातील कामगार गेले अनेक वर्षापासून म्हणजे 8 ते 10 वर्षापासून सलग काम करत होते आणि ह्या कामगारांना कुठलीही नोटीस सूचना न देता तडखापडकी यांना काही महिन्यापूर्वी कामावरून काढून टाकलेलं आहे. वास्तविक पाहता 1972 कायद्यानुसार अशी कुठल्याही कामगाराला तडखापडकी काढून टाकणं योग्य नाही आणि काढून टाकलं जात नाही. आणि काढून टाकायच्या वेळेस त्यांना नोटीस द्यावी लागते आणि नोटीस देताना कारणं द्यावी लागतात, परंतु कुठल्याही प्रकारचं त्यांनी कारण न देता त्यांना तडकाफडकी काढून टाकल्यामुळं आम्ही मानव अधिकार व भ्रष्टाचार निवारण संघटनेच्या माध्यमातून 7/9/2024ला एक तहसीलदार यांना तक्रारी अर्ज दिला होता की सदर कामगारांना काढून टाकलेले आहे, तर त्वरित इफको कंपनीवर कायदेशीर कारवाई करावी आणि या कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहोत. आणि त्यानंतर ईशा एग्रो कंपनीने 18 सप्टेंबर 2024ला एक पत्र दिलं आम्हाला. आमची कंपनी डबघाईला आलेली आहे, आर्थिकदृष्ट्या आम्हाला परवडत नाही आणि आमचा माल विक्री जात नाही, हे कारण सांगून ह्या कामगारांना त्यांनी काढून टाकलेलं आहे. परंतु आमचं एकच म्हणणं होतं की कामगारांना तुम्ही काढून टाकलेलं आहे ठीक आहे, परंतु कामगारांना काढून टाकताच्या वेळी त्यांना नोटीस द्यावी लागते, ती तुम्ही का दिली नाही असं आमचं म्हणणं होतं. परंतु त्यांनी त्या नोटिसाला सुद्धा म्हणजे ते काही उत्तर दिले नाही. दुसरी गोष्ट आमची काही मागणी होती, ठीक आहे तुम्ही कामगारांना काढून टाकलेलं आहे, परंतु 1972 कायदा काय सांगतो की 5 वर्षाच्या पुढं जर एखादा कामगार सलग एखाद्या कंपनीमध्ये जर काम करत असेल तर त्याला ग्रॅज्युटी लागू केली जाते. मग तुम्ही ह्या कामगारांना काढून टाकलं त्यावेळेस ह्यांना ग्रॅज्युटीची रक्कम का दिली नाही, त्यांचा राहिलेला पेप काय दिली नाही, त्यांची जी काही 3 महिन्याचा पगार होता तो सुद्धा त्यांना दिलेला नाही. 1 महिन्याचा पगार त्यांना दिला होता. असं असताना तुम्ही त्यांच्यावर अन्याय केलेला आहे आज. परंतु MIDCच्या अधिकाऱ्यांनी त्या ईशा ॲग्रो कंपनीला लेटर पाठवले की तात्काळ त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आपण तात्काळ विचारात घ्या आणि त्यांच्या अडचणी दूर करा. असं करून MIDC उपअभियंता यांनी ईशा ॲग्रो कंपनीला पत्र दिलं आणि ईशा ॲग्रो कंपनीने पुन्हा तेच उत्तर आम्हाला दिले, जेणेकरून डोळे आसरू पुसायचे हे पत्र आम्हाला दिलेले आहे. आणि त्यामुळं आम्ही तहसीलदार यांच्या कार्यालयासमोर गेल्या 1-2 महिन्यापूर्वी धरणे आंदोलन आणि निदर्शनं केली होती. आणि ह्या निदर्शने केल्यानंतर मग तहसीलदार यांनी खऱ्या अर्थानं आम्हाला सांगितलं की तुम्ही उप कामगार आयुक्त यांना एक लेखी तक्रार करा आणि त्यानंतर लेखी तक्रार केल्यानंतर त्याची प्रत आम्हाला द्या. मग आम्ही ईमेल द्वारे कामगार आयुक्ताला पत्र दिलं. त्याच्यानंतर आमचे काही प्रतिनिधी समक्ष जाऊन त्यांना बाय हँड पत्र दिलं. पत्र दिल्यानंतर आम्ही तहसीलदारला त्याची कॉपी दिली. तहसीलदारनी पुन्हा त्यांना पत्र व्यवहार केलेला आहे. त्याचं उत्तर का अजून मिळालं नाही. परंतु आज मितीला आम्ही उपकामगार आयुक्त पुणे या ठिकाणी आज तारीख 27/3/2025ला उपकामगार आयुक्त पुणे या ठिकाणी आम्हाला त्यांनी बोलवून सांगितलं, पत्र ईमेल IDला आम्हाला पत्र पाठवलं आणि त्यांनी आजची सुनावणी आमची ठेवली होती. वास्तविक पाहता सुनावणीच्या वेळेस कुरकुंभ MIDC मधले जे काही ईशा ॲग्रो कंपनीचे जे काही संचालक मंडळ असेल, जे काही मालक असेल, चालक असेल किंवा तिथले काही प्रतिनिधी असतील, त्यांचे प्रतिनिधींनी वास्तविक पाहता उपस्थित राहणं अत्यंत गरजेचं होतं. या ठिकाणी आम्ही सर्व कामगारांना घेऊन त्या ठिकाणी उपस्थित राहिलो. आम्ही 12 वाजता त्या ठिकाणी आयुक्त यांनी सुनावणी घेतली आणि एकच म्हणणं या ठिकाणी ईशा ॲग्रो कंपनी असेल किंवा अनेक कंपनी असेल कुरकुंभ MIDC मधल्या, ह्या कंपन्या सतत कामगारांवर अन्याय करतायत. कामगारांचे जे पेप आहेत ते थकवतात. कामगारांवर वेळच्या वेळी त्यांना कामावर आल्यानंतर त्यांच्या म्हणजे त्यांनी वाईट वागणूक दिली जाते, त्यांचा PF भरला जात नाही, त्यांची ग्रॅज्युटी त्यांना दिली जात नाही. आणि दुसरी गोष्ट की काही कंपन्या अशा आहेत की 5-5, 10-10 वर्षे, आता ही जी कंपनी, ही जी कामगार आहेत या ठिकाणी, हे कामगार कॉन्ट्रॅक्टर मार्फत नाही, हे कंपनी मार्फत त्या ठिकाणी काम करतात.
5 वर्षापुढील कामगार आहेत ते. 8-8, 10-10 वर्षे या लोकांना कामाला त्या ठिकाणी लागलेले आहेत. परंतु कुठल्याही कंपनीचं असं धोरण नाही की 5 वर्षे 6 वर्षे झाल्यानंतर त्याला कुठल्याही प्रकारची नोटीस देता तडकाफडकी काढून टाकणं हे अन्याय आहे. वास्तविक पक्कादा पाहता काय 1972 चा कामगार कायद्यानुसार यांना असं तडकाफडकी काढता येत नाही. याचं लेखी उत्तर या ईशा ॲग्रो कंपनीने अद्याप दिलेलं नाही. तुम्ही कामगारांना तडकाफडकी काढून टाकलं तर याचे उत्तर काय दिले? उडवउडीचे उत्तरे दिले. आमची कंपनी चालत नाही, आमची कंपनी ढबघायला आलेली आहे, आमच्या कंपनीची विक्री होत नाही, मग कंपनी आम्हाला बंद करायची. परंतु ही कंपनी बंद करायच्या नावाखाली ह्या कामगारांना फक्त ठराविक कामगारांना काढलेलं आहे. त्या ठिकाणी वास्तविक आता 30 ते 35 कामगार आज मी तिला काम करत आहेत, परंतु ठराविक लोकांना काढलेलं आहे आणि फक्त सांगितलं जातं की आमची कंपनी बंद करायची. मग मला सांगा, आज जर तुमची कंपनी बंद करायची असेल तुम्हाला, तर मग बाकीच्या कामगारांना त्या ठिकाणी का ठेवलंय? बाकीच्या कामगारांना तुम्ही का काढलं नाही? त्या ठिकाणी कंपनी का बंद केलेली नाही? कंपनी अद्याप सुरू आहे आणि आजपर्यंत कंपनी चालू आहे. मग कंपनी चालू असताना ह्या कामगारांना तुम्ही का काढलं? ह्या कामगारांना आमचं एकच म्हणणं आहे की ह्या कामगारांना त्वरित लवकरात लवकर कामावर रुजू करून घ्यावं आणि यांना परमनंटली कामावर रुजू करून घ्यावं. जर कामावर रुजू करून घेतलं नाही तर आम्ही या पुढच्या काळामध्ये 14 तारखेच्या नंतर कधीही एक महिन्याच्या आतमध्ये या ईशा ॲग्रो कंपनीच्या विरोधामध्ये त्या कुरकुंभ MIDCच्या परिसरामध्ये ईशा ॲग्रोच्या कंपनीच्या गेट समोर आम्ही ह्या कंपनीला टाळं ठोकल्याशिवाय राहणार नाही आणि टाळं ठोक आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहत नाही. मी या ठिकाणी सर्व त्या कंपनीला चालकांना इशारा देतो. मी या ठिकाणी दौंडचे पोलीस यंत्रणेला सुद्धा मी सांगतो, तहसीलदार साहेबांना सुद्धा सांगतो आणि प्रांत साहेबांना सुद्धा सांगतो. आम्ही त्यांना निवेदन दिले आहेत, वेळोवेळी निवेदन दिले आहेत. उपअभियंता MIDC यांना सुद्धा मी इशारा देतो की ह्या प्रकरणाची तुम्ही त्वरित दखल घ्या आणि तुम्ही जर दखल घेतली नाही तर येणाऱ्या काळामध्ये या कंपनीच्या विरोधामध्ये टाळाठोक आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि मग तिथं कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार जर घडला तर याची सर्वस्वी जबाबदारी ही सर्व कंपनीवर राहील. हे आम्ही काही सांगू शकत नाही, काय होईल ते. हे एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि मी भविष्य काळामध्ये या कामगारांवर अन्याय झाला नाही पाहिजे एवढंच मी सांगतो. हे.